देशातील सर्वात मोठा अश्व बाजार म्हणून ओळख असलेल्या सारंगखेड्याच्या घोडे बाजाराला सुरुवात होणार आहे. यावर्षी गेल्या दहा वर्षातील सर्वाधिक घोड्यांची आवक झाली आहे. बाजारात आतापर्यंत तेवीसशे घोडे दाखल झाले असून अजून घोडे दाखल होत आहेत. त्यामुळे यावर्षी घोड्या बाजारात तीन हजारपेक्षा अधिक घोडे दाखल होतील असा अंदाज आयोजकांनी व्यक्त केला आहे. देशभरातील चोवीस राज्यातील घोडे व्यापारी सारंगखेडा येथील घोडे बाजारात दाखल झाले आहेत. यावर्षी बाजारात मोठी उलाढाल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या बाजारात पन्नास हजार पासून पाच कोटी रुपयापर्यंतचा घोडा आपल्यास बघण्यास मिळतो. या बाजाराचे वैशिष्ट्य म्हणजे भारतातील सर्वच घोड्यांच्या जाती एकाच ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध होत असल्याने अश्वशौकीन या ठिकाणी मोठा प्रतिसाद देतात, अशी माहिती चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांनी दिली आहे.
जवळपास दोन हजाराच्या म्हणजे एकवीसशे तर तेवीसशे घोडे इथं दाखल झालेले आहेत आणि रात्रीभरामध्ये अजून पाचशे ते सहाशे घोडे दाखल होण्याची शक्यता आहे. तीन हजाराच्या वर पण कदाचित इथं घोडे दाखल होण्याची शक्यता आहे आणि यावर्षी विक्रमी बाजार भर भरणार भरतो आहे. खरं म्हणजे आता आम्हाला घोडे बांधायला इथं जागा नाही आहे. जा इतके इतके घोडे आता येत आहेत, संपूर्ण देशातनं घोडे विक्रीसाठी येत आहेत. यावर्षी आपण बघितलं तर का कोइंबतूरचे पण जवळपास दोनशे व्यापारी सारंगखेड्याच्या या घोडे बाजारामध्ये तामिळनाडूवरनं घोडे खरेदी करण्यासाठी आलेले आहेत.
जाती कुठल्या आहेत नेमक्या?
खास करून सारंगखेड्याच्या या अश्व बाजारामध्ये, अश्वमेळ्यामध्ये ज्या आपल्या बा भारतीय प्रजाती ज्या आहेत घोड्यांच्या, त्याच्यामध्ये मारवाडी प्रजाती असेल, त्याच्यामध्ये काठेवाडी आहे, त्याच्यामध्ये सिंधी आहे, त्याच्यामध्ये जो पांढरा शुभ्र नुकरा असतो तो सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळेल. आणि याच्यामध्ये आपण पोनी पण खूप आलेले आहेत. इथं सारंगखेड्याला या बाजारामध्ये जवळपास आपल्याला पन्नास हजारापासून तर पाच ते दहा करोडपर्यंतचा घोडा इथं बघायला मिळेल.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.